आणि इंडिया आघाडीच्या बैठकीपूर्वी मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडून एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या समितीमध्ये 5 ज्येष्ठ नेत्यांचा समावेश आहे, ज्यामध्ये अशोक गेहलोत, भूपेश बघेल, सलमान खुर्शीद, मुकुल वासनिक यांचा समावेश करण्यात आलेला आहे. आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे या संदर्भात आणखीन माहिती आपल्याला देत आहेत. सोमेश.
कविता, नक्कीच आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार सध्या राष्ट्रीय गठबंधन समिती मल्लिकार्जुन खडगेंनी तयार केली आहे. काँग्रेसच्याच पक्षाच्या माध्यमातून ही समिती गठीत करण्यात आलेली आहे. स्वाभाविक ही समिती अगदी इंडिया आघाडीच्या आधीच तयार करण्यात आली आहे, त्यामुळे आपण लक्षात घेऊ शकतो की इंडिया आघाडीच्या बैठकीत जो मुद्दा उपस्थित केला जाणार आहे की समन्वय असावा किंवा निमंत्रक कोणी नियुक्त व्हावेत, तर त्या सगळ्याची अप्रत्यक्षपणे लीडरशिप ही पहिल्यांदा आपल्याकडेच येईल याची तजवीज एक प्रकारे काँग्रेस पक्षाने या समितीच्या माध्यमातून केली आहे. कारण ही समिती काँग्रेसच्या वतीने इंडिया आघाडीतलं सगळ्या गठबंधनाचा समन्वय पाहिल आणि त्याचवेळी ती समिती ही 5 जणांची इतक्या मोठ्या नेत्यांची असल्यामुळे तेच सगळेजण इंडिया आघाडीतलाही समन्वय पाहतील अप्रत्यक्षपणे असा प्रकार दिसतोय. आणि त्यामुळे खडगेंनी घाईघाईत आज ही भूमिका जाहीर केली आणि अशा प्रकारे एका समिती स्थापन करण्याची घोषणा केल्याचं आपल्याला समजतंय.
सोमेश, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.